मराठी लघुलेखन साठ शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. महाराष्ट्र ही शूरांची भूमी आहे. नरवीरांची ती खाण आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे तर त्यातले कोहिनूर. इतर अनेक गुणांबरोबरच त्यांचा सर्वधर्मसमभाव आणि अल्पसंख्य जातींच्या बाबतीत त्यांनी स्वीकारलेला उदार दृष्टिकोन ह्यामुळे त्यांची थोरवी त्रिखंडात गाजली आहे. त्यांच्या जीवनातून स्पष्टपणे जाणवणाऱ्या सर्वधर्मसमभावाच्या मूल्यांचा प्रचार सर्वदूर प्रभावी रीतीने करणे हीच त्यांना खरीखुरी आदला आदरांजली होय. ह्या दृष्टीने एक भरीव योजना आखण्याचे काम माझ्या शासनाने हाती घेतले आहे. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी आपल्या प्राणांची आहुती देऊन स्वातंत्र्य वेदीवर बलिदान केलेल्या महान हुतात्म्यांचे स्मरण करणे आणि त्यांच्या पवित्र स्मृतीस श्रद्धांजली वाहणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. स्वातंत्र्य दिनाचा मंगल मुहूर्त ह्या कामासाठी उत्तम. ह्या शुभ दिवसाच्या अनुषंगाने राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पंडित नेहरू ह्यांनी घालून दिलेल्या आदर्शाच्या आणि ठरवून दिलेल्या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी आपण कितपत झटलो ह्याचा आढावा घेण्याची आणि त्या दृष्टीने आत्मपरीक्षण करण्याची संधी देखील आपल्याला मिळत असते. आज सुदैवाने आपल्याला पंतप्रधान श्री राजीव गांधी ह्यांचे चैतन्यदायी आणि स्फूर्तिदायक नेतृत्व लाभले आहे. आत्यंतिक श्रद्धा, दृढ निर्धार, नम्रता, निरपेक्ष सेवाभाव आणि त्यागवृत्ती ह्या गुणांच्या बळावर आमची कार्ये पूर्ण करण्यात आम्ही यशस्वी होऊ आणि महाराष्ट्रातील जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू ह्याबद्दल माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. स्टॉप.